गंगापूर नगरपालिकाचे कार्यालय इथं शनिवार 15 नोव्हेंबर रोजी पहिला उमेदवार अर्ज. माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांनी स्वतः नगराध्यक्षपदासाठी नामनिर्देशन पत्र दाखल. गंगापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत आज मोठी राजकीय हालचाल. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी अखेर सर्व संभ्रम दूर करत स्वतंत्र लढतीचा धडाका अधिकृतपणे जाहीर केला आहे. गंगापूर नगरपालिकाचे कार्यालय इथं शनिवार 15 नोव्हेंबर रोजी माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांनी स्वतः नगराध्यक्षपदासाठी नामनिर्देशन पत्र दाखल केले असून त्यांच्या नेतृत्वाखाली एकूण 8 उमेदवारांनीही नामनिर्देशन प्रक्रिया पूर्ण केली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते दिलीप बनकर यांच्यासह अजित पवार गटाचा स्वतंत्र मोर्चा गंगापूरमध्ये तुफान उत्साहात निर्माण झालाय. पक्षानं 10 प्रभागातील 20 उमेदवारांची अंतिम यादी निश्चित केली असून पहिल्या टप्प्यातील प्रचार यंत्रणांना युवक आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा तुफान प्रतिसाद. शहरभरात नगर परिषद आपलीच असा उत्साहात नारा. संजय जाधव यांच्या नेतृत्वामुळे पुन्हा गंगापूर नगर परिषदेत सत्ता येण्याची चर्चा शहरात जोर पकडत आहे. कार्यकर्त्यांचा उर्मी जोश आणि प्रभागांमध्ये वाढता प्रतिसाद पाहता अजित पवार गट या निवडणुकीत वेगळी छाप पाडेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. माजी नगराध्यक्ष संजय जाधव अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार. पक्षातील वरिष्ठांकडून अंतिम मान्यता मिळाल्यानंतर संजय जाधव यांच्या उमेदवारांचा पुढाकार शहरात मोठ्या प्रमाणावर चर्चेत. गंगापूरच्या राजकारणात या निर्णयानं नवा कलाटणी बिंदू निर्माण केलाय. आगामी काही दिवसात प्रचाराची रणधुमाळी अधिक वाढण्याची शक्यता आहे. गंगापूर नगर परिषद निवडणुकीत आज अजित पवार गटाकडून मोठी घडामोड घडली आहे. माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली एकूण 8 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलंय. उमेदवारी अर्ज दाखल होताच अजित पवार गटाचा उत्साहात माहोल पाहायला मिळत आहे. अजित पवार गटाकडून दाखल उमेदवारी प्रभागनिहाय अशी: प्रभाग क्रमांक 2 अ ओपन महिला जाधव सुवर्णा संजय, प्रभाग क्रमांक 3 अ ओबीसी महिला वर्षा विशाल गायकवाड, 3 ब ओपन जगताप अमोल सुभाषराव, प्रभाग क्रमांक 6 ब ओपन अख्तर हाशम सय्यद, प्रभाग क्रमांक 7 अ ओबीसी नेमाडे सुरेश लक्ष्मण, 7 ब ओपन महिला साबणे बिजला ज्ञानेश्वर, प्रभाग क्रमांक 9 अ ओपन महिला रुखसाना बेगम मुजीब शेख, 9 ब ओपन फैसल अब्दल्ला चौस आणि प्रभाग क्रमांक 10 ब ओपन महिला पाटील सोनाली योगेश उमेदवार नाही दाखल केलाय.
भाऊ, आज अजितदादा गटातून आपण उमेदवारी दाखल केली आहे का आणि कसे?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे अजितदादा गटातर्फे मी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल केली. माझ्यासोबत वेळ जास्त लागत असल्यामुळे आमचे जे 20 उमेदवार आहेत 10 प्रभागातले, यांच्या उमेदवारी आम्ही 8 दिवसापूर्वीच जाहीर केल्या होत्या. त्यांचे हळूहळू फॉर्म भरण्याचं काम आजपासून चालू करतो आहे आम्ही. त्यापैकी आम्ही 8 नगरसेवकाची उमेदवारी आज दाखल केली. उद्या सर्वच्या सर्व उमेदवारी आम्ही 12 वाजेपर्यंत दाखल करणार आहोत.
गंगापूर शहराचा काय अजेंडा राहणार आहे?
गंगापूर शहराचा महत्त्वाचा अजेंडा म्हणजे गंगापूर शहराला आज रोजी जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावतो आहे, त्या दृष्टीने आम्ही निवडून आल्यानंतर काम करणार. आणि हा प्रश्न कशामुळे निर्माण झाला आणि कोणामुळे निर्माण झाला हे नागरिकाला सांगायची गरज नाही. 2016पर्यंत नागरिकाला 3 दिवसात 4 दिवसात पाणी मिळत होतं. आज 15 दिवसाला 1 महिन्याला पाणी मिळतं आहे. ते आम्ही निवडून आल्यानंतर ते कमीत कमी 3 दिवसात तरी पाणी देण्याचा प्रयत्न करू.
अजून काय विकासासंदर्भात?
विकासातल्या ज्या गंगापूर शहरात जो विकास ज्या पद्धतीने घडायला पाहिजे होता 2016 नंतर, तो फार 10 वर्ष गंगापूर पुढे जायला पाहिजे होता, 15 वर्ष मागे गेलं. यात बऱ्याच समस्या आहेत. रस्त्याच्या वगैरे समस्या आहेत, साफसफाईची समस्या आहे, जवळपास गढूळ पाण्याची फार मोठी एक समस्या गंगापूर शहरात भेडसावते.